उद्दिष्ट काय आहेत?
या समितीचे उद्दिष्ट असं आहे की असे प्रकार होऊच नाहीत ह्यासाठी आपण काय काय करू शकतो ह्याची एक कल्पना आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असं म्हणतो इंग्रजीमध्ये, याने आपण काय काय व्यवस्था कशा रीतीने केली पाहिजे ह्याचं एक लिखाण असेल आणि प्रत्येक गोष्ट आपण त्या रीतीने करत गेलो तर अशी घटना होण्याची शक्यताच नाही. आता उदाहरणार्थ परीक्षा म्हटल्यावर एक सेंटर असणार जिथं स्कूल असेल, कॉलेज असेल, जिथं परीक्षा घेतली जाते, मग ती आधीपासून त्याची तयारी होणं, तिथं सुव्यवस्था आहे की नाही, सेक्युरिटी आहे की नाही, मग ती सेक्युरिटी परीक्षा ठीक तऱ्हे होण्यासाठी पण असेल किंवा काही दंगा वगैरे होऊ नये ह्यासाठी सुद्धा असेल, अशी व्यवस्था असलेली चांगली, जिथं पाण्याची व्यवस्था आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, फॅन आहे. बघा, परीक्षा देण्यासाठी जेव्हा विद्यार्थी एका सेंटरला जातो त्याच्याजवळ व्यवस्थित त्याला एक असा सराउंडिंग पाहिजे की ज्याला परीक्षा देण्यामध्ये आनंद मिळाला पाहिजे. मग अशी सेंटर्स आहेत का ह्याची चयन करणं, ह्याची निवड करणं ही पहिली गोष्ट झाली. मग तिथे सेक्युरिटी निर्माण करणं झालं. त्याच्यानंतर आपण प्रश्नपत्रिका तयार करण्यासाठी प्लॅनिंग आधीपासून करतो आणि त्या परीक्षेची तारीख देणं, त्याची शेड्युलिंग करणं, आधीपासून कॅन्डिडेट्सना ते कळवणं, त्यांची तयारी त्याप्रमाणे होण्यासाठी अभ्यास करणं आणि इथे प्रश्नपत्रिका तयार झाल्यावर ती कॉन्फिडेन्शियल ठेवण्यासाठी त्याला टाईप करणारे जे व्यक्ती असतील त्यांच्याजवळ कॉन्फिडेन्शियलिटी असली पाहिजे. त्याच्यानंतर ते काही ठिकाणी फिजिकल असतात प्रश्नपत्रिका, तिथे आपल्याला प्रिंटिंग करावं लागेल, त्या प्रिंटिंग प्रेसमध्ये सेक्युरिटी पाहिजे. त्यानंतर ते पॅकिंग करून येतं तेव्हा ट्रान्सपोर्टेशनमध्ये, ह्या परीक्षेमध्ये जो संशय आलाय तो ट्रान्सपोर्टेशनमध्ये झालाय असं वाटतंय, अजूनही त्याची CBI कडनं इन्क्वायरी झाल्यावर सत्य परिस्थिती समजेल की काही टेम्पोमधनं, रिक्षामधनं पेपर घेऊन गेलेले होते. अशा रीतीने जर सेक्युरिटी नसेल तर काही संभावना होऊ शकते. त्यामुळे ते प्रश्नपत्रिका कशी ट्रान्सफर केली जाणार, ही OMR आणि रिटर्न टेस्ट असेल तर. जर कम्प्युटर बेस्ड टेस्ट असतात ज्याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन परीक्षा द्यावी लागते, तिथं सेंटरमध्ये जी cyber security, data security, firewall हे सगळे कसे असले पाहिजेत, त्याचप्रमाणे तिथे कॅमेरे वगैरे असायला पाहिजे ज्याच्यातनं काय घटना घडत आहे ती दिसली पाहिजे, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि त्यानंतर त्या प्रश्नपत्रिकेच्या उत्तरं जी आहेत ती किंवा ऑनलाईन आलेली उत्तरं ती व्यवस्थित प्रमाणे सेक्युअरली त्याचं इव्हॅल्युएशन होऊन त्यांचा मापदंड झाल्यावर त्याची रिझल्टची अनाउन्समेंट, म्हणजे ही प्रोसेस सुरू होते जवळजवळ 6 महिन्यापूर्वी आणि ती संपते 6 महिन्यानंतर. ह्या सर्व कारकिर्दीमध्ये अनेक व्यवस्था कराव्या लागतात, त्या सगळ्या.